संपूर्ण देशासाठी आजचा दिवस अभिमानास्पद ठरला आहे. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे तब्बल ९ महिन्यानंतर पृथ्वीवर सुखरूप परतले आहे. या क्षणाचं भारतवासियांसोबतच नरेंद्र मोदींनी देखील त्यांचं कौतुक केलं आहे. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे दोघं ९ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आज 19 मार्च रोजी पृथ्वीवर परतले आहे. अवघ्या ८ दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थातच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेले विल्यम्स आणि विल्मोर हे दोघंही तांत्रिक अडचणींमुळे तेथेच अडकले होते. तब्बल २८६ दिवसानंतर ते पृथ्वीवर सुखरूप परतले आहे. याचं जगभरातून कौतुक होत आहे. दोघेही भारतीय वेळेनुसार आज पहाटे ३:३० वाजण्याच्या सुमारास किनाऱ्यावरती सुरक्षित लँड झाले आहे. ९ महिन्यांपेक्षा अधिक काळानंतर त्यांचं पृथ्वीवर परतणं हे ऐतिहासिक असून सुनीता विल्यम्स ९ महिन्यानंतर पृथ्वीवर परतल्याची बातमी ऐकताच गुजरातमधील तिच्या गावात एकच जल्लोष साजरा करण्यात आला. दरम्यान मोदींनी सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांची सोशल मीडियावर पोस्ट करत कौतुकाने पाठ थोपटली आहे. Welcome back crew 9, या पृथ्वीला तुमची आठवण येत होती, असं देखील मोदींनी ट्विट करत म्हटलं आहे. #Crew9, तुमचं स्वागत आहे. पृथ्वीला तुमची आठवण येत होती. क्रू 9च्या टीमसाठी धैर्य, धाडस आणि अमर्याद मानवी आत्म्याची परीक्षा होती. सुनीता विल्यम्स आणि #Crew9 अंतराळवीरांनी पुन्हा एकदा आपल्याला दाखवून दिलं आहे की चिकाटीचा खरा अर्थ काय असतो. विशाल अज्ञातासमोर त्यांचा अढळ दृढ निश्चय लाखो लोकांना कायम प्रेरणा देईल.
सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.